नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Sangli Digital. तर आज आपण पाहू शकता सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, खास करून महिलांचं लाडकं व्यक्तिमत्व सौ रुपालीताई चाकणकर या आपल्या इथे उपस्थित झालेले आहे. तर ताई, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे, आज तुम्ही सांगलीत उपस्थित होता तर त्या निमित्ताने मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आजही जरी जग आधुनिकतेकडे चाललेलं आहे तरीही चूल आणि मूल हे सूत्र सांभाळत काही स्त्रिया अजूनही चार चौकटीच्या आतच राहत आहेत, तर त्यांना तुम्ही कशा प्रकारे संधी देणार आहात किंवा त्यांना तुम्ही या जे सूत्र आहे चूल आणि मूल यातून बाहेर कसं काढणार आहात?
गेली अनेक वर्षापासून आम्ही खरं तर महिला सबलीकरण सक्षमीकरणासाठी काम करतो आणि म्हणून सर्वाधिक योजना ज्या आहेत त्या या वर्षीच्या जर पाहिल्या असतील तर राज्याचे अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांनी अर्थसंकल्प मांडला आणि सर्वाधिक निधी हा महिला सबलीकरण सक्षमीकरणासाठी म्हणून महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताईंना दिला. खऱ्या अर्थानं हा निधी देत असताना तो महिलांसाठीच आहे. महिला लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं असेल, लेक लाडकी योजनेच्या निमित्तानं असेल, त्याचबरोबर महिला सुरक्षितेसाठीच्या योजना असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या आत्मविश्वासाने सक्षम करण्यासाठीच्या ह्या सगळ्या योजना आहे. माविमच्या माध्यमातून असेल, उमेदच्या माध्यमातून असेल, समाज कल्याण आणि नागरवस्ती विकास योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटाच्या माध्यमातून एकत्र येऊन व्यवसाय गट करणं आणि घरात बसून सुद्धा अनेक व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबी होणं, अशा पद्धतीने एकत्रितरित्या आणि खूप चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवलेले आहेत. महिला त्याचा लाभ घेतात. विशेष म्हणजे 2.75 कोटी महिलांना ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात तेव्हा ह्या महिला एकत्र येऊन लाखोच्या संख्येने महिलांनी स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू केले आणि आता स्वतःच्या पायावरती उभं राहून पूर्ण कुटुंबाची जबाबदारी या महिला भगिनी घेतात. त्याच्यामुळं ज्या पद्धतीने महिला उत्तम मॅनेजमेंट गुरु असतात त्याच पद्धतीने ते राजकारण करतात, त्याच पद्धतीने ते समाजकारण करतात आणि म्हणून दिलेल्या 1,500 रुपयाची साठवणूक करणं, अडचणीच्या वेळेस ते पैसे वापरणं आणि त्यातनं आर्थिक सबल होणं हे उत्तमरित्या महिला पार पडतात. येणाऱ्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीच्या योजना त्या महिलांसाठी आहे ते पोहोचवण्याचे काम वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून होतं. त्याचबरोबर विधवा महिलांसाठीचं असेल, शेतकरी महिलांसाठीचं असेल, बचत गटाच्या महिला आहेत, कष्टकरी कामगार महिला आहेत, या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने योजनेच्या माध्यमातून आर्थिक साक्षर आणि आर्थिक सबल करण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जाते. महिला सुरक्षतेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि म्हणूनच मी आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. प्रत्येक वेळेस या पालघर, धुळे, जळगाव, नंदुरबार आदिवासी वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरच्या महिला भगिनी ह्या माझ्या मुंबईच्या कार्यालयापर्यंत पोहोचणार नाही, पण मी त्यांच्यापर्यंत पोहोचेल म्हणून महाराष्ट्राचा दुसऱ्यांदा दौरा सुरू केला आहे. पहिल्या दौऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनसुनावणी झालेली आहे. आज जनसुनावणीच्या निमित्ताने आले, अनेक तक्रारी आल्या आणि त्या जागच्या जागी निकालात काढल्या याचा आम्हाला समाधान आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये महिलांची सुरक्षितता, त्यांचे सबलीकरण आणि सक्षमीकरण याच्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे.
Sangli Digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.